नमस्कार. पु ल नेहमी म्हणायचे, जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंदही कमी पडेल. काही मिळालेच नाही आयुष्यात तर नशिबाचा भाग समजायचे. प्रयत्न करा इतके की कर्माला आणि ईश्वराला द्यावंच लागेल. नमस्कार, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, आपल्या second_phase या लढ्याच्या माध्यमातून आपण अविरतपणे मागील तीन महिन्यापासून संघर्ष करतो आहे. तर त्या दृष्टीने येत्या आचारसंहितापूर्व कालावधीत आपण आपल्या पाठपुराव्याअंती अनेक प्रश्न मार्गी लावले. त्यासोबतच मुख्य लढा हा आपला अगदी पन्नास टक्क्याच्या वर उर्वरित प्रशासनाच्या परिणामी शासनाच्या हाती आहे आणि तो पूर्णत्वास नेण्यासाठी आपण त्याच ताकदीने आतापर्यंत लढत आलो आहे. पुन्हाही अगदी जोमाने त्याच्यापेक्षा दुपटीने लढावं लागेल. म्हणून आज आपण नुकतीच आत्ता कोर कमिटी मीटिंग घेतली. त्या दृष्टीने आपण पुढील पाठपुरावा उद्या सोमवार राज्यातील पुन्हा जिल्हा परिषद निहाय पाठपुरावा करण्यासाठी जाणार आहोत. तर त्या विषय घेऊन जाणार आहोत तो आत्तापर्यंत आपण दोन वेळा पाठपुरावा केला. अगदी आपले दहा टक्के पदप कपातीचे पत्र प्राप्त झाल्यानंतर अनेक जिल्हा परिषदा संभ्रमात होत्या. तशा पद्धतीचे आपल्याला उत्तरही संबंधित शिक्षणाधिकाऱ्याकडून राज्यातील अठ्ठावीस ते तीस जिल्हा परिषदांचा पाठपुरावा केल्यानंतर ऐकावयास मिळाले. त्यामुळे आपण प्रामुख्याने आयुक्त साहेबांशी चर्चा करताना दिनांक पंचवीस रोजी व्ही सीच्या माध्यमातून संबंधितांना निर्देशित करण्यात यावे व त्यांना संबंधित बाबीविषयी कालेमर् कालमर्यादा देण्यात यावी याविषयी आपण विनंती केली होती. त्या दृष्टीने सन्माननीय शिक्षण उपसंचालक राजेश शिंदे साहेबांनी दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी व्ही सीचे आयोजन केले व त्यानंतर पुन्हा काल व्ही सीचे आयोजन करून संबंधितांना निर्देश दिले व त्याच धर्तीवर आपण पुन्हा एकदा जिल्हा परिषद निहाय पाठपुरावा करणार आहोत. मागील पाठपुरावा हा आपला नक्कीच कौतुकास्पद होता. त्याबाबत प्रशासनाने अगदी आपल्या पाठपुराव्याची प्रशंसा केली. त्या दृष्टीने आपण उद्या सर्वजण जास्तीत जास्त संख्येने आपापल्या स्थानिक स्तरावरील जिल्हा परिषदांमध्ये भेटी देऊन संबंधित आपल्या second_phaseबाबत रिक्त पदांचा तपशील याबाबत जाणून घेण्यासाठी व जिल्हा परिषद स्तरावर चाललेल्या कामाची माहिती मिळवण्यासाठी आपण सर्वांनी जायचं आहे. त्यासोबतच आपण खालील आज निवेदनाच्या प्रती आपल्या सर्वांपर्यंत संबंधित ग्रुप्सवर मिळतील. यासोबतच सांगलीच्या परिसरात जे बांधव आहेत त्यांनी दोन रोजी विटा येथे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या भेटीचं नियोजन केलेलं आहे. सोबतच आपले अनिल बाबर यांचे चिरंजीव सुहास बाबर यांच्या माध्यमातून, माजी आमदार अनिल बाबर यांच्या माध्यमातून सुहास बाबर हे आपल्या भेटीचे नियोजन करत आहेत. तर जास्तीत जास्त बांधवांनी संबंधित जिल्ह्यातील, संबंधित तालुक्यातील व इतर लगतच्या जिल्ह्यातील बांधवांनी त्या टीमशी कनेक्टेड व्हा. यासोबतच आपण आज रात्री पुन्हा एक वेळ उद्याच्या नियोजनाबाबत टेलिग्राम मीटिंगवर खुल्या मीटिंगचे आयोजन करणार आहोत. तर सर्वांनी आपले अभिप्राय, प्रतिक्रिया कळवा आणि ज्यांना काही अडचणी निर्माण होत असतील आपल्या पुढील कुठल्या पाठपुराव्यासंदर्भात, मग मंत्रालय दरबारी ज्यांना शक्य आहे पाठपुरावा, ज्यांना लोकप्रतिनिधी दरबारी पाठपुरावा शक्य आहे आणि त्यांना कुठल्या अडचणी संदर्भात काही अडचणी निर्माण होत असतील त्यांनी संबंधित कोर टीमशी संपर्क साधा. तर रात्री आपण नक्कीच टेलिग्राम मीटिंगवर भेटूया. तोपर्यंत तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.